तर लग्न तोडलं पाहिजे, कारण कसं आहे, कथानक त्याच्याशिवाय पुढे जात नाही. लोकांना धक्के बसायला पाहिजेत. हे
तिने मुलगा मानला आणि त्याच्यानंतर राया ज्या पद्धतीने मुलगा म्हणून खरा उतरला तिच्या आयुष्यात, ही फार मोठी गोष्ट आहे. मग काय घरातलंच लग्न, मी मगाशी म्हटलं तसं.
लग्नातही खूप विघ्न आम्हाला बघायला मिळतील. पण
काही ना काहीतरी घडणारच आहे, काही ना काहीतरी घडतच राहणार.
हिनी जो काय तो एक असा धरला ना, म्हटलं अरे बापरे, मोठ्या पद्धतीचं इथे आहे, आता आपल्यालाही त्या उंची गाठायला पाहिजे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर आहे आणि मला असं वाटतं या दोघींना एकत्र पाहून सगळ्यांना जरा धक्का बसेल अशी ही जोडी आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त मस्त.
कशा आहात ताई?
कमाल.
येस. पण शशिकला म्हणजे नसते तर खाली खाली वाटलं असतं सगळं असं वाटतं.
अर्थातच तुटलं वाटतं, मलाही वाटतं की कुठे भांडायला नाही सारखं. <laughs>
हो, पण आता आम्ही बघतोय की जे एपिसोड्स येतात काय धमाक्यावर धमाके करतात आणि आत्ता या मेहंदीत काय करायचं असं ठरवलं आणि किती प्रयत्न चालू आहेत हे लग्न असं तोडण्यासाठी आता.
हो, तोडण्यासाठी तर लग्न तोडलं पाहिजे, कारण कसं आहे, कथानक त्याच्याशिवाय पुढे जात नाही. लोकांना धक्के बसायला पाहिजेत. हे सिरियलचं खूप मोठं यशाचं गमक असतं आणि ते धक्के मिळवण्यासाठी आणि परत सिंपती पण मिळायला पाहिजे. म्हणजे सगळंच आहे, कौटुंबिक जिव्हाळा पण पाहिजे, सगळंच पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणून हे आता ह्याच्यामध्ये काही खो घालता येतोय का त्याच्यासाठी प्रयत्न चालले आहेत.
येस, पण ते प्रयत्न खूप जोरदार सुरू आहे. पण आता राया आणि मंजिरीचं लग्न होतंय, काय वाटतंय खरं तर?
खूपच छान वाटते, कारण रायाला जीजीने मुलगा मानलाय आणि आधी ती खूप दुस्वास करायची, संशय घ्यायची त्याच्यावर, पण हृदय परिवर्तन इतकं झालं की तो अगदी लाडका मुलगा झाला. आणि मंजिरी तर मानलेली मुलगी आहेच त्यांची, त्याच्यामुळे दोघांचं लग्न होणार, इथेच राहणार, सगळं म्हणजे खूपच खुश आहेत ना ते. म्हणजे
येस, पण या लग्नात किती तामझाम सुरू आहे, कारण की सेटवरचं लग्न म्हटलं तरी तेवढीच कसरत असते जितकी घरच्या लग्नाची असते. या लग्नात किती तामझाम सुरू आहे?
घरच्या लग्नात एवढी नसेल इतकी इथे कसरत असते, कारण सगळे विधी, सगळे ते मेहंदी, हळद, जे काय असेल ते, आणि प्रत्येक वेळेला का बिब्बा घालायला ह्या आणि इतर विलन कंपनी असतेच, त्याच्यामुळे मग तो ड्रामा वेगळा असतो. पण मजा येते, कारण टीम चांगली आहे फार आणि आमची जे सगळं आम्हाला सजवतात त्यांचं श्रेय आहे, मी अशी दिसतेय त्याचं. <laughs>
येस, पण शशिकला ताईंना विचारायचंय, ताई हा जो उठून दिसतो ना सगळ्या याच्यावर तो खूप कमाल आहे.
आणि हा पण शो
येस, हे कधी असं ठरलेलं की हे असा लुक करूया आणि हे असं देऊया?
ॲक्च्युली जेव्हा आमच्या इकडे एक मीटिंग झाली होती सगळ्या आर्टिस्ट बरोबर, तेव्हा आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर ते त्यांचं स घालून आले होते, संदीपचा स, आणि तसा ठसठशीत मोठा बघितला होता आणि तसा सिल्वर कलरचा होता. तर मी तेव्हा त्यांना म्हटलं होतं, म्हटलं सर इसका ऐसे ही कुछ श मुझे चाहिए वो शशिकला के लिए. तर त्यांनी ते इमिजिएटली ओके करूया असं करून मग तो गळ्यात आला. तर गळ्यात म्हटलं गळ्यात ठीक आहे, पण त्याचा वापर मला करता येईल असं पाहिजे, म्हणून मला अंगठीही करून द्या. मग त्यांनी तीही करून दिली आहे. असं आहे, म्हणजे त्यांनी त्याला होकार दिल्यामुळे या गोष्टी घडल्या आहेत.
पण खरं तर आता हा मला असं वाटतं कधी-कधी ट्रेंड सेट होईल, म्हणजे स्वतःच्या नावाचं अक्षर घालणं हा असा ट्रेंड सेट होणार आहे लवकरच.
हो.
आहेच, म्हणजे असं ठसठशीत, अदरवाईज नाव अख्खं घातलंच जातं, पण असं अगदी स्पेसिफिक. आणि मुळात हे एस केलेलं नाहीये, हे श आहे, मराठीतलं आहे, त्यामुळे ह्याला माझा ह्याच्यासाठी खूप मला अभिमान वाटतो याचा, की मराठीतला श मी घातलाय.
नक्कीच. पण आता जेव्हा हे लग्न होतंय आणि मला असं वाटतं सगळ्यात आनंदी तुम्ही असणार आहे. काय आशीर्वाद देणार आहे यांना आणि आता पुढची जी वाटचाल आहे त्यातही खूप विघ्न घातले जातील, सो त्यावर मात करण्यासाठी काय सपोर्ट असणार आहे?
सपोर्ट तर आहेच नाना आणि जीजी दोघांचाही आहे. आणि जीजी जे म्हणते ते बहुतांशी होतं या घरामध्ये. म्हणजे रायाचा आधी अतिशय प्रतिकार करणारी ती, पण मंजिरीचं लग्न व्हावं ह्याची इच्छा असणारी ती, आणि अनेक असे पैलू आहेत तिच्यात, म्हणजे नुसतीच काही गोडगोड नाही आहे जीजी, आणि तिची काही ठाम मतं आहेत. त्याच्यामुळे तिचं जे हृदय परिवर्तन झालं रायाच्या बाबतीत आणि ती जे मुलगा मानला आणि त्याच्यानंतर राया ज्या पद्धतीने मुलगा म्हणून खरा उतरला तिच्या आयुष्यात, ही फार मोठी गोष्ट आहे. मग काय घरातलंच लग्न, मी मगाशी म्हटलं तसं तिच्या मनाप्रमाणेच होतंय सगळं. म्हणजे आधी ती विरोध करायची आणि नंतर तिनेच मंजिरीला सांगितलं की नाही, तू रायाशीच लग्न करायचं, राया इतका चांगला मुलगा तुला मिळणं अशक्य आहे आणि राया इतकं तुझ्यावर प्रेम करणारा कोणी नाही. कारण मला असं वाटतं की मंजिरी जी आहे ती काही खरी मुलगी नाही, आता झालं म्हणजे आलंच आहे बाहेर, ती खरं म्हणजे त्यांची सून आहे पण ते मानतच नाहीत सून, मुलगीच आहे त्यांची. आणि आपल्या मुलीचं लग्न सगळ्यात उत्तम मुलाशी व्हावं ते कुठल्याही आईवडिलांचं इच्छा असते आणि स्वप्न असतं. आणि आत्ता जीजीला रायापेक्षा दुसरा कोणी हिला मिळू शकणार नाही, राया इतकं प्रेम तिच्यावर कोणी करू शकणार नाही, हा आत्मविश्वास वाटतो. आणि त्याच्यामुळे आता दोघेही झालं म्हणजे एकदाचं आता लग्न होईल आणि सगळे सुरू झाले सगळे कार्यक्रम लग्नाआधीचे, ह्याचा तिला अतिशय आनंद आहे.
येस. हे ऐकून कसं वाटतंय? हे सगळं आनंदीत आनंद चाललंय, हे पटतंय का खरं तर?
खरं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद, सुख, समाधान हे असलंच पाहिजे. पण हे झालं अतिशा नाईकचं. आता कथानकावाईज शशिकला जर नसेल तर मग नुसतंच डायबिटीज होईल ना, मग तो डायबिटीज होऊ नये म्हणून ती शशिकला आहे, जिला लग्नकार्य आणि आनंद, उत्साह, सजणं, नटणं, मुरडणं हे तिला खूप मान्य आहे. पण तिचा जो काय त्या मंजिरीवर राग आहे आणि ज्याच्या पायी तिचं स्थान इथे डळमळीत झालेलं असल्यामुळे तिचा सगळा तो खो घालणं, तिचं सगळं त्याच्यामध्ये विघ्न आणणं इतक्या पराकोटीला गेलेलं आहे आणि ते जाणारच, हे दरवेळेला होतच राहणार. म्हणजे तिला कुठलीही गोष्ट सुखासुखी त्या मंजिरीला मिळावी अशासाठी ती होऊच देणार नाही ते.
म्हणजे मला असं वाटतं आता या लग्नातही खूप विघ्न आम्हाला बघायला मिळतील, पण
काही ना काहीतरी घडणारच आहे, काही ना काहीतरी घडतच राहणार.
ते घडलं नाही तर मजा कशी येणार आहे खरं तर.
दैनंदिन मालिका आणि ड्रामा हे हातात हात घालून चालणारे दोघे आहेत. त्याच्यामुळे लोकांचीही अपेक्षा आहे की आता पुढे काय होणार.
येस, पण मला हे विचारायचं, हा ऑफस्क्रीन बॉन्ड कसा आहे? कारण की असं असतं की शूटिंगमुळे आपण एकत्र असतो, घरच्यांहून जास्त आपण इथे असतो.
हां.
ही मैत्री किती चांगली आहे आणि किती जुनी आहे?
खूप मजा, खूप मजा.
काय सांगू. <chuckles>
म्हणजे आता खरं सांगायचं तर नीनाताई हा खूप सिनियर आहेत, खूप काम आणि खूप दिग्गज लोकांबरोबर काम केलेल्या दिग्गज अभिनेत्री आहेत. पण इथे कोणालाही त्याचं त्या असं भासवत नाही की प्लीज असा थांबा जरा, असं नाही. त्या सगळ्या सगळ्यांमध्ये असतात, मिक्स होतात, खूप मजा, खूप मजा करतो. म्हणजे ना त्याचं एक जे टेन्शन येऊन माणसाचं काम बिघडू शकतं ना, तसं नाही होत. या असल्यानंतर काम छानच होतं.
येस. पण नीनाताई, अतिशय त्यांबद्दल.
अतिशय बाबतीत काय सांगू, एक तर मी अनेक वर्षांपासून तिला पाहत आलेली आहे. तिच्याबरोबर एकदा कामही केलेलं आहे एका हिंदी मालिकेमध्ये. आणि तिची जी अभिनेत्री म्हणून उंची आहे त्याचा अजून पूर्ण चीज झालं नाही अशा मताची मी आहे खरोखर. पण ती जे काम तुम्ही तिला दिलं ते इतकं चोख करते ना, म्हणजे मला आठवतं पहिले पहिले दिवस जेव्हा आम्ही सुरू केलं तर मला हा संबंध सूर सापडायला थोडासा वेळ लागत होता. हिनी जो काय तो एक असा धरला ना, म्हटलं अरे बापरे, मोठ्या पद्धतीचं इथे आहे, आता आपल्यालाही त्या उंची गाठायला पाहिजे. अशा तऱ्हेची ती अभिनेत्री आहे. एरवी म्हणशील का अत्यंत मनमिळाऊ आहे, जरा मजा मजा म्हणजे जोक्स आहेत, हाजीर जबाबी आहे. आणि आमच्या दोघींचंही मिळून एक प्रेम आहे, ते म्हणजे श्वानप्रेम. त्याच्यावर आम्ही तासनतास गप्पा मारू शकतो. लोकांना वाटतं या दोघी काय बोलतायत.
<laughs>
अनेक वेळा असं होतं की काय झालं, काय श्वानप्रेम, कुत्र्यांबद्दल बोलतोय, म्हणणं आहे का तुमचं काही, असं आहे ते.
आणि नो गॉसिप ॲट ऑल. हा केवळ कारण त्यांच्याकडेही घरी डॉग्स आहेत, माझ्याकडेही आहेत, आणि तसंही बाहेर जागरूक आहेत त्याही आणि मीही इतरांबाबतीतला.
<chuckles>
म्हणजे त्या आणि काय होतं, आर्टिस्ट म्हटलं की संवेदनशील असतोच, त्यामुळे आमचं ना तिकडे खूप एक वेगळा आमचा बॉन्ड आहे असा. आणि काहीही मी त्यांना शेअर करू शकते आणि त्या मला काहीही त्याच्याबद्दल अत्यंत जेन्युइन ओपिनियन देऊ शकतात. त्या तेव्हा असं नाही विचार करणार की अतिशाला काय वाटेल, नाही, हे असं असं असलं पाहिजे अतिशा, हे असं असा विचार करून बघ, मला असं वाटतंय, तू बघ बरं विचार करून. आणि खरोखर तसा विचार केला तर माझ्या बाबतीत एक गोष्ट घडलेली होती, तेव्हा त्यांनी मला सांगितलं आणि त्याचे मला फायदे कळतायत. त्यामुळे मी म्हणते की हे त्यांच्याकडे तुम्ही गप्पा मारायला की तुम्हाला त्यांचा एक बॉन्ड तयार होतोच.
येस, पण या दोघींकडेही बघून असं वाटतं की एवढ्या एनर्जेटिक आहेत, एवढ्या एव्हरग्रीन आहेत आणि असं म्हणतो ना की इतकी पॉझिटिव्ह वाईब येते ना, हे सगळं आणता कुठून तुम्ही, हे खरंच आम्हाला असं
नाही, पण आहे दोन चांगली माणसं एकत्र आल्यावरती मला नाही वाटत त्याच्यासाठी काही वेगळा प्रयत्न करावा लागतो. कोणीतरी असूया वगैरे, पण हल्ली नसतं का तसं.
काय तसं काही असं सगळ्यांना आता कामाची गोडी लागलेली आहे. पूर्वी कसं मी अशा काळात नाही तर जेव्हा नाखुशीने काम करायचे लोक किंवा हिंदीमध्ये ते एक एक आपण पाहिलेले आहेत, म्हणजे अगदीच म्हणजे नखरे बिखरे सगळं, नुसतं हिंदी नाही मराठीत सुद्धा पाहिलेत. पण ते करत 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 आज सगळ्यांना काम करायचे म्हणून ते करतायत, त्यांच्याबरोबर कुठला सक्ती नाही आहे, त्याच्यामुळे खुशच असतो आम्ही. आणि एक आणखीन इथे फायदा आमचा की आम्ही दोघीच त्यातल्या त्यात, म्हणजे मी तर खूपच सिनियर आहे, माझ्या खालोखाल ही आहे अनेक वर्षांनी नंतर सिनियर, आणि सगळे बाकीचे यंगस्टर्स आहेत, त्याच्यामुळे छान वाटतं. खूप जास्त फापट पसारा नाही आहे ह्या शोचा, नेमकी कॅरेक्टर्स आहेत, तर मस्त वाटतं.
मला हेच विचारायचं की आत्ताच्या पिढीसोबत काम करताना एक सल्ला त्यांना द्यावासा वाटतो, हा सल्ला कोणता आहे दोघींकडून?
खरं सांगू, आमच्या इकडे हे घडत नाही.
हो.
पण मी सांगेन की आमच्याकडे जे घडत नाही ना ते खरंच चांगलं आहे आणि ते प्लीज सगळीकडे असावं. आमच्याकडे कोणीच मोबाईल घेऊन जात नाही सेटवर. इतक्या दिवसात कोणाचाही मोबाईल वाजलाय आणि त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना आईस्क्रीम मिळाले किंवा कोल्ड्रिंक मिळाले हे घडलेलं नाही. युजली तसं केलं जातं, अरे मोबाईल वाजला की सगळ्यांना पार्टी द्यायची, पण तसं ते होत नाही. आमच्याकडे अत्यंत जेन्युइनली सिन्सिअरली सगळ्यांचं पाठांतर चोख असतं. सगळे येतात, नो टाइमपास नो टाइमपास. म्हणजे इकडे आमचं छान गप्पा चालायच्या आणि चला रे म्हटलं की त्या क्षणी ते तिथेच गेलो.
उठलो आणि गेलो.
थांबा 5 मिनिट, नाही काय विषय तर होऊ दे 2 मिनिट थांबा पटकन करतो, हे होत नाही. आणि ते संपल्यानंतर जिथे थांबलो तो आणि त्या त्या आणीच्या पुढे चालू होतं. असं आहे, म्हणजे असं काहीच नाहीये. म्हणजे त्यामुळे ना मी म्हणेन की हे आमच्या इकडे जे होतं ते सगळीकडे असावं असं.
आयडियल.
हां, कारण सगळेजण इतक्या सिन्सिअरली आणि अत्यंत प्रामाणिकपणे जागृतपणे काम करतायत, तर तसं सगळीकडे व्हावं. तसं झालं ना तर छान होतं काम आणि पटकन होतं आणि मग तो वेळ मिळतो परत आपापले छान गप्पा टप्पा आणि इतर गोष्टींसाठी आपल्या असं.
येस, नक्कीच. मला असं वाटतं हे सगळ्यांनीच फॉलो केलं पाहिजे. पण मला हे पुन्हा एकदा विचारायचं की राया मंजिरीबद्दल या प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे तुम्हाला?
फारच गोड आहेत म्हणजे विशाल आणि पूजा, त्यांच्याबद्दलच आहे. राया आणि मंजिरीबद्दल आपण बोललेलोच आहोत आणि बोलतच आहोत. आणि जीजीना जर राया आणि मंजिरीबद्दल विचारलं तर मग काय म्हणजे नुसती हो 2 एपिसोड भरभरून तिच्या डोळ्यात असे चमक असते त्या दोघांबद्दल बोलताना.
<laughs> 2 एपिसोड, 2-3 पेक्षाही जास्त. हो.
पण मी हे दोन ॲक्टर्स जे आहेत विशाल आणि पूजा, त्यांच्याविषयी बोलते की खरोखर अतिशा म्हणाली तसं डिसिप्लिन म्हणजे काही त्यांच्यात ऑलरेडी आहे. मला एक असं वाटतं, मी कुठल्याही सेटवर थोडंसं लोकांना दडपण घेतं, मी इतकी वर्ष काम करते, पण मला एक इंग्रजीमध्ये हे आहे की लीड बाय एक्झाम्पल, आपल्या उदाहरणाने इतर हे त्यांना क्लास घेऊ नका त्यांचा, अजिबात क्लास घेत नाही अजिबात. म्हणजे मी त्यांना काय, ते जर मला विचारायला आले की काय चुकलं, तर विशाल बऱ्याच वेळा देत आहे मॅम काय, तरच मी सांगते, नाहीतर मी सांगत नाही. मला असं वाटतं त्यांचं त्यांनी शोधून ते मिळवावं अशा मताची मी आहे आणि ते उत्तम रीतीने करतात. ही म्हणते तसं खरोखरच सगळ्या सेट्सवर असं असेल काहीच प्रश्नच येणार नाही. आता अलीकडे असतं सुद्धा, पण असं पण नाही की ओव्हर मैत्री आहे, मग ते पण वाईट असतं अगदी सगळीकडे, मग त्याचंही काहीतरी वेगळे दुष्परिणाम आपल्याला दिसतात. पण तसं नाही आहे. आणि सगळे आपापले जेवतात, आपले म्हणजे आपापली प्रायव्हसी जपून अत्यंत सामोपचाराने आणि खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही इथे आहोत. याला म्हणतात प्रोफेशनल काम करणं. आणि वेळेत असतात सगळे, वेळेपर्यंत थांबतात. काही काही कोणाचं काय खरंच काही नाही, बोट बोट ठेवायला जागा नाही. आणि नाही म्हटलं तर एक काजळाचं टिक्काच लावते आमच्या सिरियलला.
नक्कीच. पण तुम्हाला काय सांगायला आवडेल, आता या मेहंदीत काय घडणार आणि प्रेक्षकांना काय अपील कराल?
मेहंदीत बऱ्याच गोष्टी घडणार आहेत आणि आपण विचारच केलेला नाही अशी एक गोष्ट त्याच्यामध्ये घडणार आहे. आणि ती मेहंदीच्या संदर्भातली नाही आहे, पण मेहंदीशी म्हणूया की मेहंदी, अगदी मेहंदीबद्दल, त्या पेस्टबद्दल नाही आहे, मेहंदीच्या जे आपण करतो ते त्याच्याबद्दल नाही आहे, पण त्याच्या संदर्भातलीच आहे. पण ते आत्ता मी रिव्हील नाही करणार, कारण त्याच्यातली उत्सुकता ऐकल्यानंतर आम्हाला मला स्वतःला असं होतं, अरे बापरे असं असणार आहे. तर हे प्रेक्षकांपर्यंतही राहावं की त्याची उत्सुकता राहावी म्हणून मी फार रिव्हील नाही करत, पण खूप मजा येणार आहे. म्हणजे मेहंदीतच एवढा ड्रामा आहे तर अजून पुढे अजून काय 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 ॲड ऑन होऊ शकतो, तर तसं आहे.
नक्कीच आम्हाला हा ड्रामा
नाही, आणि मला एक सांगायचं की इथे इतके उत्तम नट आहेत ना सगळेच, खरंच सांगते, म्हणजे ते दोघे इतकी मेहनत घेतात. मग जयचं कॅरेक्टर करणार संग्राम तर म्हणजे त्याला उपजतच तो उत्तम नट आहे. नाना आहेत, उमेश दामले आमचे, किंवा खूप जणं आहेत. आणि मी म्हटलं असं छोटा संच आहे, पण सगळे अतिशय टॅलेंटेड आहेत आणि सिन्सिअर आहेत आणि उत्तम काम करतात. तर मग कुठलाही ड्रामा द्या आम्हाला, कुठलाही ड्रामा द्या, आम्ही तो उत्तम करणारच. <chuckles>
नक्कीच. आणि आम्हाला हे बघायला खूप मजा येते, सगळेच प्रेक्षक आम्ही एन्जॉय करतो.
ॲड करू इच्छिते की हे सीन जे असे असतात ना, एंगेजमेंट झालं आहे आमचं, आता शूट झालं आहे किंवा आज आता हा मेहंदीचा सिक्वेन्स असणार आहे, पुढे हळद, लग्न आणि हे सगळंच असणार आहे, किंवा मध्येच एक काय काही भांडणाचे सीन्स येतात वगैरे, जे मोठे मोठे सीन्स असतात, जेव्हा मला स्वतःला दडपण येतं की अरे बापरे हा कसा व्हावा एवढा आलेला, आणि ड्रामा आहे परत, म्हणजे त्याचं जर तो ड्रामा तसा नाटक ते दिसलं नाही तर सगळी गडबड होऊन जाईल, फुस होऊन जाईल सगळं. तर ह्याचं श्रेय मी आमच्या डिरेक्टरला देते.
मी आता तेच बोलणार होते.
हां, अनिकेत कोळपेंना देते, कारण त्याचं प्रेशर, त्याचा दबाव आम्हा कुणालाही जाणवू देत नाहीत.
अनिकेत कोळपे काय
तो असं म्हणतातच नसतो तो, हा
तो आणि त्याचे असिस्टंट ज्या वेगाने ते पेस जी आहे ना आमची काम करण्याची, हो काय फॅन्टॅस्टिक.
तो दबाव ते आणि ते फक्त ते आणि त्यांची टीम घेते आणि ते आम्हाला कधीही जाणवू देत नाहीत किंवा चला रे चला असं आवाजात सुद्धा त्यांच्या पट्टीत फरक नाही.
हो. आणि मला असं वाटतं ही गोष्ट अशी आहे, कारण त्याचा तो जे काम करतो त्याच्यावर पूर्णपणे ताबा आहे.
हो,
त्याला टेक्निकली अतिशय अतिशय उत्तम तो दिग्दर्शक आहे.
सेटवर आरडाओरडा होत नाही,
हो.
मूड असतो, हे काहीच नाही गं.
शिवीगाळ शिवीगाळ होत नाही.
खरंच सांगते.
म्हणजे शिवीगाळ तर असूच नये, पण कधी कधी त्या भरात एखादा कोणाला तरी
हो.
बरोबर.
चुकून अपशब्द आला, हेही होत नाही. वेळेत ब्रेक होणे, वेळेत सगळं होणे, हे सगळं आता झालंय आमचा ब्रेक
हो.
हो, वाट बघतोय आम्ही.
प्रॉपर. हां हां, तर त्यामुळे हे अगदी होते आणि त्याचं श्रेय त्यांना आणि त्यांच्या टीमला आहे.
<laughs>
नक्कीच आहे आणि खरंच हे सगळं इतकं जुळून आलंय म्हणून तर मालिकाच इतका छान उच्चांक गाठते. Thank you so much आणि all the very
Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.